चुळे. राम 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 मंडळी, नमस्कार. Jayram Shelke Vlogsवर स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण आज ज्वारी राखतोय सकाळपासून. ही गोफण आहे, हे बघा, अशी फिरवायला लागते. वाजती पण आणि खडा पण जातो. हे बघा गोफण, या गोपनीच्या हे पागोटा असतोय, असा पागोटा. या पागोट्यात असा दगड घालावा लागतोय. हे बघा, तुम्हाला मी दगड घालून दाखवतो. हे बघा, हा दगड याच्यामध्ये घातला की असं हे दाबायचं. त्याच्यानंतर या ठिकाणी एक वादी एक हे असते बोट घालायला, असं बोट घालायचं यात, आणि ही वादी असती. तर हे असं धरायचं सामान, हे असं बंग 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 बिगायचं आणि असं लगेच एक पदर सोडायचा आणि एक धरायचा तसा बोटातला. वाजवायचे दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो, हे बघितलं ना तुम्ही आता ज्वारीची तुम्हाला मी कणस दाखवतो आता. हे बघा, ज्वारीची कणस भरली तर, पण काय झालंय, काही पाखरांनी खाल्लीत. पण डुकरं मारत नाहीत आम्ही. आवटे दाजी म्हणतायत की आमच्याकडे डुकरं झालीत, तर आम्ही पाखरं राखवतो. पाखरांना पण जे आहे ते खाऊन द्यावं लागतं. आणि फार कमी क्षेत्रावर ज्वारी असल्या कारणानं पाखरं पण फार त्रास देत आहेत. एक 15 गुंठे ज्वारी असेल आपली. पावसाची पण कमतरता आहे. पाऊस थोडा जास्त झाला असता तर अजून थोडा फरक पडला असता, व्यवस्थित आलं असतं पीक. हे बघा तुम्हाला, हे बघा कणीस. आता हुरडा, आज एकादशी, नाही तर आज एकादशी नसती तर आज हुरडा होता. या हुरडा खायला सर्वांना हुरडा खाण्याचं आमंत्रण. आता थोडं राखीतो तुम्हाला बोलता बोलता. चिवळे कडबा होईल चांगला आणि ज्वारी पण होईल थोडीफार. बघा इथं पिवळे फुले कारळ आहेत. बघा कारळ किती छान आलंय कारळ, थोडेच आहेत.
ओ, <laughs> खूपच उत्तम कला आहे तुमच्याकडे असं आवटे भाऊजी म्हणतायत. बरोबर आहे. फार हरभऱ्याच्या झाडावर चढवतायत तुम्ही सकाळपासून आम्हाला. <laughs> आमच्या लक्षात येतंय ते. क्लिअरिटी चांगली येते का दाजी? क्लिअरिटी, आवाज क्लिअर येते का सांगा. दिशेला आहे आणि या ठिकाणी ज्वारीची रखवाली करतो. चॅलेंज नाही तुम्हाला, असं उदाहरण, अशी कमेंट. धन्यवाद आवटे पाटील, आपणास धन्यवाद. क्लिअरिटी कशी आहे? अरे यार, इकडं पण डुकरं झाले दाजी बघा. हे बघा, डुकरांनी कार्यक्रम केला इकडं. डुकरांनी मोडली ही त्याच्यावरी और भरपूर प्रमाणावर आतमध्ये नुकसान केलं डुकरांनी. अरे अरे, अरे, अरे. काहीतरी करावं लागेल डुकराचं. डुकरांनी जबरदस्त नुकसान आतमध्ये केलंय. तर तुम्ही बघू शकता इकडं. काहीतरी उपाययोजना डुकरासाठी आज संध्याकाळी रात्रीचं जागावं लागणार आहे. ॲटम बॉम्ब वाजवून आणि थोडं जागरण करून त्यांचा बंदोबस्त करावा लागणार आहे आज.
डुकरांनी खाल्ली नाही तर तुमच्याकडं कसं खाल्ली का? आमच्याकडे डुकरं लागले आवटी दाजी. आ गा! उक!